आदरणीय मंच, वकील संघाचे सर्व सन्मान्य सदस्य, सर्व सहकारी अभियोक्ता, सर्व जमलेल्या लाडक्या बहिणी म्हणायचं की अंगणवाडी सेविका म्हणायचं. तसं कार्यक्रमाचं स्वरूप दोन विभागात आहे. एक शासकीय योजना. आता मी आत्ताच घरात साहेबांनी सांगितलं की वेळेचं बंधन असल्यामुळे, आम्हाला डायसवर जाणं असल्यामुळे शासकीय योजनेचा जो आपल्या कार्यक्रमाचा दुसरा भाग आहे तो कोष्टी साहेब आणि पाटील साहेब हे आपल्याला सांगतील. जरी मी अध्यक्ष भाषण करत असलो तरी कार्यक्रम संपला असं नका समजू. आणि काय की आपली मानसिकता अशी असते की आपल्याला सायंटिफिकली असं प्रूव्हन झालं आहे की 45 मिनिटावरती एखादं काही सांगत गेला की ते आपल्या डोक्याच्या वरून जातं. त्याच्यामुळे मी जास्त काही बोलणार नाही. आत्ता शेख साहेबांनी मला सांगितलं की इथं धुरी मॅडम हजर आहेत की त्या वसईच्या बार संघ बारमधल्या पहिल्या महिला मेंबर आहेत. त्याच्यामुळे त्यांचं पण आपण टाळ्या वाजवून अभिनंदन गरजेचं आहे की त्यांच्यापासून बारमध्ये महिलांची एंट्री झाली असं म्हणायला हरकत नाही. अगोदरच्या वक्त्यांनी सर्वांनी आपल्याला व्यवस्थित मार्गदर्शन केलं आहे. आपल्या साहेबांनी सांगितलं की नालसा स्कीम काय असते, नालसा स्कीमचा उद्देश काय आहे आणि असा कार्यक्रम घेण्याची वेळ काय येते. तसंच शासनाची योजना भरपूर असतात, त्या पण तळागाळांपर्यंत पोहोचत नाहीत. वक्त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण प्रत्येकाच्या घरापर्यंत आपली पोहोच आहे. त्यामुळे कोणालाही या संदर्भात, कायद्यासंदर्भात माहिती आवश्यक असल्यास आपण त्या बुकलेटमध्ये दिली, तसंच आपण आमच्या कार्यालयाशी संपर्क साधून ती माहिती मिळवू शकता. अजून आता की कायदा बनला म्हणजे कायदा सगळ्यांना माहीत झाला असं कायद्याचं प्रिझम्पशन असतं की एखादा विधिमंडळाने, कायदेमंडळाने कायदा पारित केला की तो सगळ्या जनतेला माहीत आहे असं प्रिझम्पशन असतं. पण तो आता जे 1 जुलैपासून जे 3 नवीन कायदे आले तर आम्ही पण अजून ते वाचून वाचून शकतो. त्याच्यामुळे ते प्रिझम्पशन जरी कायद्याचं असलं पण ते तथ्य नसतं. त्याच्यामुळे असे कार्यक्रम घेण्याची वेळ येते. तसंच कायदे होत महिलांच्या संरक्षणासाठी पारित करण्यात येतात, पण आता मान्य सर्वोच्च न्यायालयापर्यंत असं जे मागची घडामोडी घडत गेल्या की जशा केसेस दाखल होत गेल्या की त्या असं आढळलं आहे की बऱ्याच कायद्याचा गैरउपयोग पण होत आहे. पण गैरउपयोग टाळण्यासाठी काय असतं की ज्या महिलेवरती अत्याचार झाला अशाच केसेसमध्ये खरं व्हायला पाहिजे. आणि दांडेकर मॅडमनी किंवा खाती नागर मॅडमनी सांगितलं की फॅमिलीमध्ये आत्ता कोरोनानंतर डायव्होर्सचं प्रमाण आणि फॅमिली डिस्प्यूटचं प्रमाण फार वाढलं आहे. ते आमच्या पण निदर्शनास येतं की दैनंदिन कोर्टात दाखल होणाऱ्या केसेसमध्ये जास्त करून फॅमिली मॅटर जास्त येत आहेत आणि नवरा बायकोचे भांडण असतात, त्यामध्ये त्या दोघांचा बऱ्याचदा वाद कोणात काही नसतो, पण त्या बाकीच्या फॅमिली मेंबरचा वाद असतो, त्याच्यामुळे त्या दोघांना इथपर्यंत यायला लागतं. त्यामुळे काय ती आपण मॅडमनी सांगितलं की तुम्ही स्त्री भ्रूण हत्या वाचवण्यापेक्षा त्या स्टेजला पण वाचवण्याची गरज आहे. ते एक वेगळ्या अँगलनी बोलल्या, ते खरंच गरजेचं आहे. आजची स्थिती आली आहे की तुम्ही आज जे बेटी बचाव बेटी पढाव आज ग्रामीण भागामध्ये असू शकतं, पण शहरी भागात आता सगळ्याच मुली शिकतात. इथं आपण बसू शकतो की मंचावर पण, मंचासमोर पण बऱ्याच महिला बसलेल्या आहेत आणि तुम्ही पण सर्व अंगणवाडी सेविका आहेत, त्यामुळे तुम्ही पण शिकला आहात, त्याच्यामुळे तुम्हाला पण ते शिक्षणाचं महत्त्व आहे. पण काय की एकदा तुम्ही शिकल्यानंतर ज्या दैनंदिन जीवनात किंवा तुम्ही जीवनात संघर्ष करताना अडचणी येतात, त्यावेळेला सुद्धा मुलीला सहकार्य, आपला पाठिंबा देण्यास गरजेचं असतं. पण ह्यावेळी ही लक्षात ठेवण्याची बाब आहे की सगळ्याच गोष्टीत पाठिंबा देऊ नका. जी मुलगी चुकत असेल तिथं पण तिला थांबवा, कारण ज्या केसेस कोर्टात येतात त्यावरनं क्षुल्लक क्षुल्लक कारणावरनं इथपर्यंत येण्याची वेळ येते. त्यामुळे तुम्ही वेळेवर कुटुंब म्हणून त्यांची समज घातली तर चांगलं होईल. आता मॅडमने सांगितलं की मुलींची किंवा आपली सगळ्यांची माणसाची सुरुवात ही माती आणि मातापासून होते. तर ते सगळ्यांना ज्ञात आहे की माती आणि माता असते, पण आता काय झालं की मातीसाठी लोक एकमेकांना मातीत घालायला निघतात, त्यामुळे परत इथपर्यंत यायला लागतं. त्याच्यामुळे माती जे आपल्याला मातीमधून आपण आलो तर ते फक्त मातीची जाण ठेवा आणि आपल्या मातेची जाण ठेवली तर या कार्यक्रमाचं साफल्य झालं असं मी समजतो. सगळं कार्यक्रम संपला नाही तरी पण मी आता विधी सेवा समितीच्या वतीने तहसीलदार साहेबांनी यांचे आभार मानतो की त्यांनी हा कार्यक्रम घेण्याची जी संधी दिली. धन्यवाद.